नमस्कार सर्वांना, आज आहे वटपोर्णिमा. तर वटपौर्णिमेच्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा. तर चाललेली आहे आमची पण वटपौर्णिमेची तयारी.
हमने पहला उद्घाटन किया है. ती सगळे में भारी, हमच भारी.
साडी मला वाटते ती तिचं पदर खोलला तर अजून छान वाटत ती. आणि पदर खोलून फोटो काढ त्याला.
मिठाला.
म्हणजे सेम साडी घेतली पाहिजे होती तुम्हाला.
हम्म.
बघ, हे भारी वाटते. त्याला मी बोलत दुसरी साडी कुठली कुठली?
ती साडी तू घेतलेली साडी आहे.
हे पहा, अशा प्रकारे मी वाणं तयार केले. ते बघा, ताटामध्ये एक माझं केलेलं, एक ताईचं केलेलं. ताई ताईचं ताट घेऊन गेले. तर मी बघा याच्यामध्ये मी केळी टाकले, फणस, आंबा, जांभूळ आणि करवंद असे 5 टाकलेले आहेत फळं. तर तुम्ही काय काय टाकता नक्कीच सांगा. काय काय जण काजू टाकतात, बदाम टाकतात. आणि हे अक्क हे करवंटीचं हे अशा प्रकारे मी ताट तयार करते.
अजून ती बघ, ती बघ, ती बघ.
मला घेणे.
ये तुला घेतो, ये आंबा.
तिथूनच घे जाऊन.
आज पौर्णिमा सुवासिनींची, चला सयानो चला. आज पौर्णिमा सुवासिनींची, चला सयानो चला. वट सावित्री सणाला, वट सावित्री सणाला. वट सावित्री सणाला, वट सावित्री सणाला. आज पौर्णिमा सुवासिनींची, चला सयानो चला. आज पौर्णिमा सुवासिनींची, चला सयानो.
नको मला बंगला, नको गाडी पाहिजे, राजा मला नऊवारी साडी पाहिजे.
गोफ विणू दे विणू दे, संसार माझा सजू दे. गोफ विणू दे विणू दे, संसार माझा सजू दे.
सुखात आहे लेक माहेराला सांगू दे.
गोफ विणू दे विणू दे, संसार माझा सजू दे.
सासूमाईची नणंद भाबडी नवरा चांगला.
सुखाचा कंदील उजळून दाराशी टांगला, घरटे जोडून काडी काडी घट्ट बांधू दे.
गोख विणू दे विणू दे, संसार माझा सजू दे. गोख विणू दे विणू दे, संसार माझा सजू दे.
आम्ही पण राहिलो नंदा खाऊ दे.
सुखात आहे लेक माहेराला सांगू दे.
गोख विणू दे विणू दे, संसार माझा सजू दे.
सासूमाईची नणंद भाबडी नवरा चांगला, सुखाचा कंदील उजळून दाराशी टांगला, घरटे जोडून काडी काडी घट्ट बांधू दे.
धर, धर, चल. धर, धर, असं दे, असं दे. दिला? तांदूळ आता हा इथे तांदूळ. आंबा, फणस, केळं, करवंद, जांभळं. हा, मला पण शोधू दे, थांब. मला तळाला आहे. नाही नाही, दिलंय आम्ही बघून, बरोबर आहे. आंबा, फणस, केळं, करवंद, जांभळं. हा, बरोबर आहे. ह्यातलं आहे तेव्हा ते त्यातलं त्याच्या जेव्हा इकडं तिकडे करा. पाया नाही पडला तरी चालेल, नंतर काय ते पडा. बस.
तर अशा प्रकारे आमची वटपोर्णिमा झालेली आहे. आमच्या जवळपास इथं वडाचं झाड नाही म्हणून आम्ही अशा प्रकारे इथे पूजा करतो.